हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आता वाजलेले आहेत 7 आणि हा जो व्हिडिओ आहे तो शनिवारचा आहे, शनिवारच्या संध्याकाळचा. आणि माझी तयारी चाललेली आहे उद्याच्या नाश्त्याची. तर मी उद्या बनवणार आहे इडली. तर त्यासाठी मी ना सकाळी डाळ आणि तांदूळ भिजायला ठेवलेलं होतं आणि आता ते वाटून घेणार आहे. पण वाटण्याच्या आधी मी त्याच्यामध्ये पोहे टाकणार आहे. तर अर्धी वाटी मी पोहे भिजायला ठेवलेत आणि पोहे भिजतायत तोपर्यंत डाळ आणि तांदूळ आपण वाटून घेऊया. तर सकाळी मी हे भिजायला ठेवलेलं होतं, 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ. आणि आता परत एकदा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि नंतर मग डाळ आणि तांदूळ वाटून घेणार आहे. तोपर्यंत पोहे पण भिजतील. आणि पोहे जे आहेत ना, जेव्हा आपण वाटायला घेतो ना डाळ आणि तांदूळ, तेव्हा भिजत घालायचे. खूप छान आणि मस्त अशा इडल्या होतात, एकदम लुसलुशीत आणि चवीलाही तितक्याच भारी होतात. तर चला आता डाळ आणि तांदूळ वाटून घेते मी आणि पोहे पण वाटून घेते. आणि इथे मी डाळ, तांदूळ आणि पोहे वाटून घेतलेला आहे. तांदूळ जे आहे ते रवाळ वाटलं आणि बाकीचं डाळ आणि पोहे जे आहेत ते बारीक वाटलेलं आहे. आणि रात्रभर आता हे पीठ आहे ना ते आंबण्यासाठी ठेवायचं आहे. आणि आता आपण सकाळी बघूया कसं आपलं पीठ आंबलेलं आहे. आणि आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे ना लगेच पीठ आंबतं. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर माझा आंघोळ वगैरे झालेली आहे. तर सर्वात आधी गरम पाणी पिते. वजन खूपच वाढलेलं आहे त्याच्यामुळे ना गरम पाणी प्यायला सुरुवात केलेली आहे. आणि मी आता घेतलेला आहे 1 ग्लास पाणी आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. ते पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण इडलीचं पीठ आंबलंय का बघूया. तर मस्त असं आंबलेलं आहे पीठ, बघू शकताय. आणि पांढरं शुभ्र पीठ दिसायला लागलेलं आहे. तर छान असं आंबलेलं आहे, तर बघू शकताय. आणि आज फक्त मी इडलीच बनवणार आहे. आणि इडली आणि डोसा बनवायचा असेल ना तर ते त्याच्यामध्ये मी पोहे टाकत नाही. तर आज इडली बनवणार आहे फक्त, त्याच्यामुळे पोहे टाकलेले आहे. पोहे टाकल्यामुळे काय होतं, इडल्या खूप अशा सॉफ्ट होतात आणि चवीला खूप भारी लागतं. तर पहिल्यांदा मी गरम पाणी पिऊन घेते आणि नंतर मग आपण इडल्या बनवायला सुरुवात करूया. आणि सांबारही बनवणार आहे आणि चटणी पण बनवणार आहे. तर पहिल्यांदा हे पिऊन घेते. आणि आता सर्वात पहिल्यांदा सांबार बनवून घेऊया. तर त्यासाठी मी ना डाळ घेतलेली आहे, एक अर्धी वाटी घेतलेली आहे तुरीची डाळ. आणि त्याच्यामध्ये आता पाणी टाकून घेते. आणि आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडीशी हळद, मीठ आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तर 3 हिरव्या मिरच्या मी अशा मध्ये कट करून टाकते.
आणि आता कुकरला चांगली डाळ मस्त अशी गरगरीत शिजूपर्यंत शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर माझ्या कुकरला जरा जास्त शिट्ट्या घ्याव्या लागतात, 4-5 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. मस्त अशी गरगरीत तुरीची डाळ अशी शिजवून घ्यायची. आणि भाज्या इथं मी कट करून घेतलेल्या आहेत, चिंच पण भिजायला टाकले. आणि आता सर्वात आधी सांबार बनवून घेऊया. तर त्यासाठी मी 1 चमचा तेल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता टाकले मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि जिरे टाकलेलं आहेत पाव चमचा, थोडासा कढीपत्ता टाकलाय, हिंग टाकायचं थोडंसं. आणि आता याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा. कांदा चांगला गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे आणि कांदा ना चांगला भाजून घेतला की नंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे मिरची. तर एक बेडगी मिरची टाकलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट. तर लाल तिखट मी अर्धा चमचा टाकलेला आहे आणि सांबर मसाला टाकलेला आहे एव्हरेस्टचा. तर चला आता हे मसाले चांगले परतून घ्यायचे. आणि आता याच्यामध्ये टाकलेल्या आहेत भाज्या. तर भाज्यांमध्ये मी वांगं आणि लाल भोपळा आणि शेवग्याची शेंग घेतलेली आहे. तर ही पण मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, एक अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि वरून मीठ टाकायचं. आणि आता ह्या भाज्या आहेत ना अर्ध्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर गॅसची फ्लेम मिडियम केली आणि झाकण लावून भाज्या शिजवून घ्यायच्या. तर एक 10 मिनिटानंतर आपण बघतोय तर मस्त अशा अर्ध्या भाज्या शिजलेल्या आहेत. तर बघू शकता अशी सुकी भाजी पण ना डोशासोबत खूप भारी लागते. तर एकदा बघा असं म्हणजे खाऊन. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे शिजवून घेतलेली तुरीची डाळ आणि तुम्हाला जेवढे पातळ घट्ट सांबर हवं आहे तेवढे तुम्ही करू शकता. आता फक्त एक उकळी घ्यायची आहे आणि सांबर आपलं तयार झालेलं आहे. आणि आता याच्यामध्ये टाकायचं आहे चिंचेचं पाणी. तर चिंच मी ना पहिल्यांदा भिजायला टाकलेली होती, त्याच्यामुळे ना मस्त अशी चिंच पण भिजलेली आहे. आणि असं गाळून टाकायचं म्हणजे कसं कचरा वगैरे ना असं जात नाही त्याच्यामध्ये. तर चिंचेमध्ये खूप असं म्हणजे कचरा असतो, म्हणजे दशा असतात त्याच्या, टल्फर वगैरे असतं, त्याच्यामुळे गाळून टाकायचं आणि वरून फ्रेश कोथिंबीर टाकायची आणि फक्त एक उकळ काढायची आहे आपल्याला आणि सांबर तयार झालेला आहे. khobrychi chatni बनवून घेऊया. त्यासाठी घेतलेला आहे ओल्या खोबऱ्याचे काप, मिरची आणि फुटाणा डाळ बारीक वाटून घ्यायची आहे. आणि आता बारीक वाटून घेतलं आणि आता तडका देऊया चटणीला. त्यासाठी मी तेल घेतलेलं आहे 1 चमचा, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, जिरे टाकायचं, कढीपत्त्याची पानं आणि एक मिरची टाकायची, बेडगी मिरची. आणि हा तडका जो आहे तो चटणीला द्यायचा. तर मस्त असा आता आपला खोबऱ्याची चटणी पण तयार झालेली आहे. वरून थोडंसं मीठ टाकायच्यामध्ये चवीनुसार आणि हा तडका जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि खोबऱ्याची चटणी आता तयार झालेली आहे.
मेन जे असतं सांबर चटणी ते झालेलं आहे. आता इडली बनवून घेऊया. तर मी पिठामध्ये इडलीच्या थोडंसं मीठ आणि थोडंसं सोडा टाकलेला आहे, खाण्याचा सोडा, आणि थोडंसं म्हणजे घट्टच होतं पीठ, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि इडलीचे जे साचे असतात ना त्याच्यामध्ये आता इडलीचं पीठ टाकायचं आहे. जास्त भरायचं नाही, अर्धा अर्धच भरायचं, म्हणजे इडली फुलल्यानंतर असे वरतीच येते ती, त्याच्यामुळे अर्धे अर्धे साचे भरून घ्यायचं. तर हे सगळे साचे आता मी भरून घेते आणि हे साचे भरते तोपर्यंत मी पाणी पण गरम करायला ठेवलेलं होतं साईडला. पाणी मस्त असं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे सगळं साचे ठेवायचं आणि 10 मिनटं ह्याला आता आपण वाफवून घेणार आहे. तर जे होल असतात ना हे ते ना एकाखाली एकच आले पाहिजेत असं ठेवायचं, म्हणजे सगळी स्टीम जी खालची असते ना वरपर्यंत पोचते. आणि आता झाकण लावूया आणि 10 मिनटं आपण वाफवून घेऊया. आता 10 मिनिटानंतर बघतोय आपण मस्त अशा इडल्या शिजलेल्या आहेत आणि बघू शकता की ते पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. तरी पण एकदा चेक करून घ्यायचं, असं चाकू याच्यामध्ये टाकलं ना आणि पीठ वगैरे नाही लागलं की समजून जायचं इडल्या शिजल्यात. तर आता ह्या सगळ्या इडल्या मी काढून घेते आणि थंड झाल्या की नंतर मग ह्या सगळ्या इडल्या आहेत ना आपोआपच अशा म्हणजे कडा सोडतात. तर बघू शकता मस्त अशा आपल्या इडल्या झालेल्या आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत आणि चवीलाही तितक्याच भारी झालेल्या होत्या. तर सगळ्या इडल्या आता मी काढून घेते आणि आता सगळ्या इडल्या झालेल्या आहेत. नाश्ता करून घेते. प्रियांश आणि प्रियांशच्या पप्पांनी केला आणि आता मीच फक्त राहिलेले आहे नाश्ता करायची बाकी. तर चला आता नाश्ता करून घेते आणि या तुम्ही पण सगळेजण नाश्ता करायला. नाश्ता वगैरे झाला, भांडी वगैरे भरपूर पडलेली होती. असं काय बनवायचं असेल ना भांडी खूप पडतात. तर घरातलं सगळं आता आवरून घेतलं आणि मासे घेऊन आलेले आहे. तर मी आज आणलेला आहे बांगडा आणि कुप्पा. तर स्वच्छ धुवून घेते आता 2-3 पाण्याने आणि आता आपण ह्याला लावणार आहे मीठ आणि हळद आणि बांगड्याचा रस्सा बनवणार आहे आणि कुप्पा मासा आहे ना ते असं फ्राय करून घेणार आहे. तर बांगड्यांना हळद मीठ लावून घेते आणि बांगडे जे आहेत ना ते फ्राय करून आपण रस्सा बनवणार आहे. तर हळद आणि मीठच फक्त बांगड्यांना लावलेलं आहे. तर हे ठेवून देऊया साईडला आणि कुप्या माशाला आता आपण मसाला लावून घेणार आहे. तर पहिल्यांदा व्यवस्थित हळद मिठामध्ये असं टॉस करून घेतलं आणि आता कुपा मासा आहे ना त्याच्यामध्ये टाकायचा आहे तिखट मसाला. हळद मीठ लावून घेतलेला आहे आणि तिखट मसाला टाकायचा आहे. आणि मी आज टाकलेला आहे आगरी मसाला. आगरी मसाला टाकला ना बाकीचं काही असं मसाले टाकायची काही एवढी गरज लागत नाही. आणि वरून अर्धा लिंबू पिळाला आणि हे जे मसाले आहेत ना सगळं कुप्पा माशाला असं लावून ठेवायचं. आणि कुप्पा मासा असा मॅरिनेट होतोय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया.
तर आता मी घेतलेला आहे आलं लसूण कोथिंबीर, एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं. तर आता हा सगळा मसाला ना बारीक वाटून घ्यायचा आहे मिक्सरला, एकदम बारीक वाटायचा आहे, जास्त असं म्हणजे ओबडधोबड नाही करायचा, एकदम बारीक मस्त असा वाटून घ्यायचा आहे. तर इथे मसाला वाटून झालेला आहे आणि आता बांगड्याचा रस्सा बनवून घेऊयात. पण त्याआधी ना बांगडे तेलामध्ये ना असं फ्राय करून घेणार आहे. असं तेलामध्ये फ्राय केलं ना असं काटे असे सुटत नाहीत बांगड्याच्या कालवणामध्ये आणि चवीला पण खूप भारी लागतो रस्सा. तर ह्याच्या आधी पण मी तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे, तरी पण आता परत एकदा दाखवते. तर आता हे सगळे बांगडे ना मी फ्राय करून घेते आणि नंतर ह्याच तेलामध्ये ना कुप्पा पण फ्राय करून घेणार आहे. तर चला आता हे ना आता बांगडे सगळे फ्राय झालेले आहेत तेलामध्ये, आता हे काढून घेते. आता आपण बांगड्याचा रस्सा बनवून घेऊया. तर त्यासाठी मी 2 चमचे तेल घेतलेला आहे आणि जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे तो याच्यामध्ये टाकायचा आणि कच्चा मसाला आहे हा सगळा, त्याच्यामुळे ना कच्चा वास जाऊपर्यंत चांगला 5-10 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये टाकलेला आहे 2 चमचे आगरी मसाला. बाकीचे काय पावडर मसाले वगैरे टाकत नाही मी, फक्त हाच मसाला टाकलेला आहे आणि एक चांगलं 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आणि आता याला मी झाकण लावून शिजवून घेणार आहे. झाकण लावून एक 5 मिनिटं मी आता शिजवून घेतलेला आहे. मसाला मस्त असा शिजलेला आहे, बाजूनं तेल पण सुटलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर मिक्सरच्या भांड्याला भरपूर असा मसाला होता, तर त्याच्यामध्येच पाणी टाकलं आणि तेच पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. रस्सा तुम्हाला घट्ट पातळ जसा करायचा आहे तसा करू शकता तुम्ही. आणि अजून थोडंसं मी पाणी याच्यामध्ये वाढवलेलं आहे, जास्तच घट्ट वाटत होतं ते. आणि असं उकळी यायला लागली रश्श्याला की त्याच्यामध्ये टाकायचं आहे बांगड्याचे तुकडे जे आपण फ्राय करून घेतलेले आहेत ते टाकायचे. आणि आता याच्यावरती टाकायचं आहे कोथिंबीर, मस्त अशी फ्रेश कोथिंबीर टाकायची भरपूर. आणि आता 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ती कमी केली आणि 5 मिनटं फक्त शिजवायचं आहे. तर 5 मिनिटांनंतर आपण बघतोय मस्त असं बांगड्याचं कालवण तयार झालेलं आहे. तर बघू शकताय कलर तर किती मस्त असा जबरदस्त आलेला आहे. तर चला आज काय भाकरी वगैरे बनवणार नाही, भात, बांगड्याचा रस्सा आणि कुप्पा फ्राय करायचा आहे फक्त. आणि आता कुप्पा फ्राय करून घेते. आणि प्रियांश ना रश्श्यामधलं खात नाही, त्याच्यामुळे ना त्याच्यासाठी 2 बांगड्याचे तुकडे मी याच्यामध्ये फ्राय करून घेते. आणि कुप्पा पण आता मस्त असा फ्राय झालेला आहे आणि आता जेवायला घेते.
आणि आता जेवायला बसलेलो आहे. मस्त असा आज बांगड्याचा रस्सा पण झालेला होता आणि फ्राय केलेला कुप्पा तर खूपच मस्त लागत होता. तर चला आता जेवण वगैरे करून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.